थंडीचं सीझन चालू झालेलं आहे आणि आपण जर मार्केटमध्ये गेलो ना, आपल्याला सगळीकडे आवळे विकायला आलेले दिसतात आणि हाच तो सीझन आहे ज्या सीझनमध्ये हे आवळे आपण घरी आणून त्याच्या वेगळ्या वेगळ्या रेसिपी करून आहारात समावेश करावा, कारण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि ते आपल्या केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी खूप उपयोगी असतं. तर याच आवळ्याचं चटपटीत घरच्याच साहित्यात लोणचं कसं बनवायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आवळे ही ते मी पाव किलो घेतलेले आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने मी आधीच पुसून घेतलं होतं. आपण लोणच्यासाठी ज्या ज्या गोष्टी वापरतो त्या स्वच्छ आणि कोरड्या असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता हे आवळे आपल्याला उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. इथे सगळे आवळे मी असे कट करून घेतलेले आहेत. आता याच्यासाठी आपण एक मसाला बनवणार आहोत. मसाला बनवणं म्हणजे काय रॉकेट सायन्स नाही. आपल्या घरी साध्या सिंपल गोष्टी अवेलेबल असतात, त्याच घेऊन आपण या लोणच्याचा मसाला बनवणार आहोत. तर इथे बघा, मी 2 चमचे धने, 2 चमचे बडीशेप, 1 चमचा मेथीदाणे, 7 ते 8 लवंग अशा गोष्टी घेतलेल्या आहेत आणि या गोष्टी फक्त आपल्याला तव्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत, याला भाजायचं नाही आहे आणि मग याला प्लेटमध्ये काढून गार करायला ठेवून द्यायचं. आता याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी मोहरीची डाळसुद्धा परतून घेते. ही सुद्धा आपल्याला हलकी हलकी परतून घ्यायची आणि ती सुद्धा एका प्लेटमध्ये काढून ठेवायची. आता मसाले आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण हे पॅन गरम आहे, याच्यातच 1 चमचाभर मी कलोंजी घालणार आहे. अशीच मी पॅनमध्ये पसरवून ठेवणार आहे. आता मसाले आपले गार झालेले आहेत. हे आपण मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि याच्यातच मी जी अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतली होती त्यातली अर्धी डाळ मी मसाल्यांमध्ये बारीक करून घेणार आहे आणि अर्धी डाळ अशीच ठेवणार आहे. हे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन दरदरीत असे वाटून घ्यायचे आहेत. याची बारीक पावडर करायची नाही, मसाले दरदरीतच वाटून घ्यायचे. कोणतंही लोणचं करताना मसाले हे दरदरीत बारीक करून घ्यायचे, अगदी त्याची बारीक पावडर अजिबात करायची नाही. आता आवळ्याच्या फोडींमध्ये हे मसाले आपण घालणार आहोत. इथे तर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला मसाला घातला, त्याच्यानंतर मोहरीची डाळ घातली, 1 छोटा चमचा हळद घातली आणि त्याच चमच्याने 1 चमचा हिंग घातला. आता याच्यामध्ये मी घालणार आहे जी कलोंजी आपण पॅनमध्ये पसरवून ठेवली होती ती घातली. 2 चमचे इथे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. 2 मोठे चमचे मी घातलेलं आहे हे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळे मसाले आपण या आवळ्याच्या फोडींमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हा मसाला प्रत्येक फोडीला लागला पाहिजे.
आता हे आपण असंच बाजूला ठेवून देऊया. आता याच पॅनमध्ये मी एक वाटीभर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेणार आहे. हे लोणचं मी तसं तर फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तुम्हाला जर हे लोणचं बाहेरच ठेवायचं असेल ना तर तुम्ही तेलाचा वापर अजून थोडा वाढवू शकता. मी इथे एक वाटीच तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं, आता गॅस बंद करायचा आणि तेल पूर्ण गार करून घ्यायचं किंवा कोमट करून घ्यायचं. आता इथे पाऊण वाटी तेल मी या आवळ्याच्या फोडींमध्ये घातलेलं आहे आणि हे पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला आणि हे तेल प्रत्येक फोडीला व्यवस्थित लागलं पाहिजे इतपत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे स्टोअर करण्यासाठी आपल्याला काचेची किंवा चिनी मातीची बरणी घ्यायची, तीसुद्धा स्वच्छ करून कोरडी करूनच मग वापरायची आहे. हवं तर तुम्ही बरणी उन्हामध्ये सुद्धा ठेवून कोरडी करून घेऊ शकता. मगच त्याच्यामध्ये आपल्याला लोणचं भरायचं. आणि वरून मी हे राहिलेलं पाववाटी तेल होतं ते मी वरून याच्यामध्ये ओतलेलं आहे. तयार आहे आपलं हे चटपटीत आणि खूप असं टेस्टी आवळ्याचं लोणचं. आता तर हे लोणचं तयार करून घेतलं आहे, पण हे लोणचं लगेच खाण्यासाठी तयार होत नाही, याला किमान 8 दिवस तरी लागतात. तर या वेळेला तुम्हीसुद्धा मार्केटमधून आवळे आणा आणि असं चटपटीत झणझणीत लोणचं घरच्या घरी बनवून खा. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.